जय श्रीराम. महाराष्ट्रामध्ये परत एकदा औरंगजेबाच्या एका औलादीला उरणमध्ये जाग आली. दोन हजार एकोणवीस साली या जिहाद्यानं माझ्या ताईला प्रेमासाठी पण खऱ्या अर्थाने जिहादी कारवायांसाठी प्रपोज केला होता. ताईनं दिलेला नकार आणि त्याच्यावरती गुन्हा नोंद केला. याचा सूड घेण्यासाठी पाच वर्षांनी काल त्या जिहाद्यानं माझ्या ताईची हत्या केली. हत्या एवढी क्रूर झाली की तिच्या मस्तकावरचे केस कापून मस्तकामध्ये चाकू खुपसले गेले, तिचे स्तन कापून फेकण्यात आले, गुप्तांगावरती वारांची बौछार झाली आणि तिचा मृतदेह रेल्वे पटरीच्या शेजारी एका जमिनीवरती फेकण्यात आला. मग इथे एक प्रश्न आवर्जून पडतो की दोन हजार एकोणवीस सालीच जर या जिहाद्याला अटक करण्यासाठी आणि कठोर कारवाईची शिक्षा करण्यासाठी सरकारकडे लव जिहाद विरोधी कायदा असता तर ह्याच घटनेसाठी नाही तर या पाच वर्षांमध्ये घडलेल्या अनेक लव जिहादच्या हत्येच्या घटनेवरती आळा बसला असता. पण दुर्दैवानं सरकार कोणाचंही असू द्यात, छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या फोटोचा आणि विचारांचाच वापर केला जातो, फोटोंचा आणि नावाचा वापर केला जातो. पण दुर्दैवानं छत्रपती श्री शिवाजी महाराजांची शासन व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये कशी लागू केली जाईल याचा विचार मात्र केला जात नाही. बघा सरकार आता तरी या लव जिहाद विरोधी कायदा काढणार का, का अशा जिहाद्यांना कायदे स्वरूपानं पाठबळ देऊन आमच्या अनेक माता भगिनींच्या प्राणांच्या हत्येचे तळतळाट घेणार आहात? जय श्रीराम.